नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी हिरव्या सालाच्या मुगडाळीचे डोसे बनवणार आहे. खूपच पौष्टिक अशी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी. इथे मी मूगडाळ चार ते पाच तास भिजत घातली होती आणि आता आपल्याला ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. या सालांसकटच वाटायची आहे आणि मिक्सरला वाटताना त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या, आलं आणि कोथिंबीर हे सगळं टाकून डाळ आपण वाटून घेऊया. आणि आपण कमी तेलामध्ये डोसे बनवणार आहोत, तर त्यासाठी मी इथे एक चमचा फक्त तेल घेणार आहे. हे बघा, एक चमचा तेल, हे एवढ्या तेलामध्ये आपण डोसे बनवायचे. डाळ मी वाटून घेतली आहे. जास्त पाणी टाकायचं नाहीये वाटताना, अगदी थोडं थोडं पाणी टाकून डाळ वाटायची आहे. हे बघा, आता हे मी या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. हे बघा, मिश्रण थोडंसं घट्ट आहे, तर आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी हे मिक्सरमध्येच पाणी टाकून थोडं बाउलमध्ये टाकून घेते पाणी. अगदी जास्त पातळ पण करायचं नाही आहे आपल्याला बॅटर, आणि अगदी जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. नॉर्मल आपण डोसे बनवताना जसं बॅटर ठेवतो हे त-, हे बॅटर पण तसंच ठेवायचं आहे. हे बॅटर असं एका साईडनेच मिक्स करायचं आहे आणि आता आपण याला झाकण ठेवून एक दहा मिनटं याला रेस्ट करू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण डोसे टाकायला घेऊया. आता मी दहा मिनटं एक झाकण ठेवून देणार आहे. हे बघा, बॅटर आता व्यवस्थित झालेलं आहे. ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मी चवीपुरतं मीठ टाकते. आणि व्यवस्थित मिक्स करून घेते.
खूप छान असं बॅटर तयार झालंय आपलं. ही या प्रकारे अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे बॅटरला, मग डोसे छान निघतात. फक्त एकाच साईडला व्यवस्थित ढवळून घ्यायचं बॅटर, दोन्ही साईडने गरागरा फिरवायचं नाही. आता मी तवा ठेवला आहे गॅसवरती आणि आता हे जे आपण तेल घेतलं होतं एक चमचा, त्यातलं अगदी थोडं थोडंसं तेल आपण तव्यावर टाकायचं आहे आणि तेल आता आपण पसरवून घ्यायचं आहे तव्याला. एकदा तव्याला तेल लावलं की दुसऱ्या डोशासाठी तेल नाही लावायला लागत, पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल तर असं थोडं थोडं तेल फक्त टाकायचं. तेल तापलंय, आता आपण याच्यावर डोसा टाकायला घेऊया. बघा, असा डोसा टाकून चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. छान असा जाळीदार डोसा तयार होतो. तर याला पसर पसरवल्यावरती आपण एक चार मिनिटं वरची बाजू कोरडी होईपर्यंत तव्यावरती ठेवायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीजचे सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. कधी कधी आपला तवा मोठा असतो, त्यावेळेला दुसऱ्या साईडने डोसा भाजला जात नाही व्यवस्थित, तर त्यासाठी तवा थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूने डोसा व्यवस्थित भाजला जातो. बघा, आता वरच्या बाजूने डोसा सुकलेला आहे थोडा, तर आता आपण याच्या कडाकडा सोडवायच्या आहेत आणि डोसा परतून घ्यायचा आहे. एकाच बाजूने शिजवला तरी चालतो, डोसा आहे, दुसऱ्या बाजूने शिजवायची तशी गरज नाहीये, पण मी थोडासा शेकून घेते दुसऱ्या बाजूने सुद्धा. हे बघा किती मस्त सोनेरी रंग आलाय डोस्याला.
आपण अतिशय कमी तेलामध्ये डोसे बनवतोय, तर अशा वेळेला ह्या अशा कडा दिसू शकतात तव्यावरती, त्या तुम्ही किचन टॉवेलने किंवा एखाद्या कपड्याने पुसून घेऊ शकता आणि तवा लगेचच दुसऱ्या डोस्यासाठी गॅसवर ठेवायचा आहे. बघा, मी पण कपड्याने पुसून घेतलंय आणि आता आपण यावर दुसरा डोसा टाकूया. आता मी पहिल्या डोस्याला तेल लावलं होतं, त्यामुळे या डोस्याला मी तेल नाही लावत आहे, पण डायरेक्ट डोसा टाकायला घेऊया. आता पुन्हा याची वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपण हा एका साईडने शेकून घ्यायचा आहे. मी आता दोन तीन डोसे बनवून घेते आणि त्यानंतर आपण याच पिठाचे अप्पे आणि अप्पम सुद्धा बनवणार आहोत. आता आपण अप्पे बघूया. त्यासाठी मी इथे गाजर घेतलाय बारीक चिरून, वाटाणे आहेत आणि फरसबी आहे थोडीशी. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता आणि चिरलेली कोथिंबीर आहे. आता हे सर्व मी या बाउलमध्ये टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर आणि हे आपलं डाळीचं बॅटर, हे एक दोन तीन चमचे मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा धना पावडर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, ऑप्शनल आहे, टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. मी आता नाही टाकत आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, आपण ज्या पण भाज्या टाकल्या आहेत त्या. इकडे मी अप्प्यांचा पॅन घेतलाय. तुमच्याकडे ऑइल ब्रश असेल तर ऑइल ब्रशने किंवा असं बोटाने अप्प्या पॅनला थोडंसं तेल लावून घ्या. अगदी थोडं थोडंच लावायचं आहे, फक्त ग्रीसिंग करून घ्यायचं आहे थोडंसं. हे बघा, आता पॅन चालू करायचा आहे आणि पॅन थोडासा गरम झाला की त्यामध्ये आपण हे बॅटर टाकूया.
आता पॅन आपला गरम झाला आहे, त्यामध्ये आपण बॅटर टाकून घेऊया. थोडं थोडं बॅटर टाकायचं आहे आणि मधल्या मधल्या भागामध्ये बॅटर सगळ्यात लास्ट टाकायचं, कारण की आपण जेव्हा पॅन गरम करायला ठेवतो तेव्हा सगळी हीट मधल्या भागामध्ये एकवटली जाते, त्यामुळे त्यातलं बॅटर थोडंसं लागू शकतं. त्यासाठी मधल्या भागामध्ये बॅटर सगळ्यात लास्ट टाकायचं, सगळ्यात शेवटी टाकायचं. आता आपण यावरती एक झाकण ठेवून देऊया आणि एक सात ते आठ मिनिटांमध्ये अप्पे आपण परतायला घेऊया. माझा पॅन छोटा आहे त्यामुळे एक सात आठ मिनिटांमध्ये बऱ्यापैकी अप्पे शिजले जातात. हे बघा, हे मी आता सर्व अप्पे परतून घेणार आहे आणि आपण उलट्या साईडने सुद्धा थोडा वेळ झाकण ठेवून अप्पे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी हे आता सर्व अप्पे असे परतते आणि नंतर आपण अप्पमची कृती बघूया. आता आपण अप्पमची कृती बघूया. हे तेच डाळीचं बॅटर आहे आणि मी इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल आहे, हे बघा. आणि आता आपण अप्पम बनवूया. तवा आता बऱ्यापैकी तापला आहे, तर मी आता त्यावर हे जे तेल आहे ते टाकणार आहे. गॅस कमी करते आणि हे जे आपलं मिश्रण आहे ते त्यावर टाकायचं आहे. अप्पम करताना मिश्रण थोडं जाड टाकायचं, डोशासारखं अगदी पातळ नाही टाकायचं, कारण त्याला थोडा अप्पमचा टेक्स्चर यायला पाहिजे त्यासाठी. हे बघा, मी अगदी पातळ नाही टाकलंय मिश्रण, थोडंसं असं जाड ठेवलेलं आहे. आणि आता त्यावर आपण हे जे आपण कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतलाय ते त्यावर स्प्रेड करूया.
आणि हे चिमूटभर लाल तिखट मी थोडंसं टाकून घेते बघा. आणि आता आपल्याला एकाच साईडने चांगला भाजून घ्यायचा आहे अप्पम आणि व्यवस्थित भाजून झाला की त्याला आपण पलटायचं आहे आणि पलटल्यावरती एक दोन ते तीन मिनटं फक्त भाजून घ्यायचं आहे. आज आपण हिरव्या सालीच्या मुगडाळीचे दोन ते तीन प्रकार नाश्त्याचे पाहिले आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अतिशय पौष्टिक असे हे पदार्थ आहेत. तर तुम्हाला आजचे माझे रेसिपीज कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा.